नमस्कार. कुरुक्षेत्राच्या रणभूमीवरती एक एक गोष्ट अर्जुनाला समजावून सांगत, एक एक गोष्टी उलगडत उलगडत भगवंत आता अर्जुनाला युद्धासाठी प्रवृत्त करण्याच्या अंतिम क्षणापर्यंत आलेले आहेत. अगदी अंतिम क्षणापर्यंत. आता प्रसंग उरतायत ती दोनच. एक आता उठ म्हणण्याचा, कामाला लाग म्हणण्याचा, आणि दुसरा अर्जुनाच्या मनातला एक संदेह दूर करण्याचा. आणि भगवंताचं हे आता जे दर्शन अर्जुनाला होणार आहे ना, ते फार भयंकर आहे. होय, भयंकर हा शब्द मी वापरतोय. त्याला दिव्य म्हणू का भव्य म्हणू, काय म्हणू, हा प्रश्न माझ्या समोर आहे, कारण ते भयंकर असणार आहे. आता भगवंत अर्जुनाला आपल्या विराट रूपाचं दर्शन घडवणार आहे. कारण अर्जुनाच्या मनामध्ये तसाच प्रश्न आहे ना की तू आहेस तरी कोण, तू साधा सुद्धा वाटत नाहीयेस, हे सगळं करतोयस तेव्हा काय काय म्हणतोयस, मी सगळ्यात मीच आहे, हे तेज म्हणजे मी आहे, तुझ्यातला श्वास म्हणजे मी आहे, सगळं मी आहे म्हणतोयस, तू आहेस तरी कोण, असा प्रश्न तो विचारतोय. आणि भगवंत अर्जुनाला आपलं विराट रूप दाखवत आहे. आता या विराट रूप दर्शनाच्या आधी भगवंतांनी दाखवलेलं विराट रूप म्हणजे काय आहे ते आधी समजून घेणं आवश्यक आहे. आणि ते समजून घ्यायचं असेल ना तर याच महाभारताच्या कथेमधल्या एका प्रसंगाकडे मला तुम्हाला परत न्यावं लागणार आहे. आणि तो प्रसंग म्हणजे जेव्हा युद्धाच्या आधी भगवंत हस्तिनापूरमध्ये महाराज धृतराष्ट्राच्याकडं शांती प्रस्ताव घेऊन गेले होते, तेव्हा तो शांती प्रस्ताव धुडकावून तो शांती प्रस्ताव धुडकावून दुर्योधनाने भगवंतांनाच अटक करण्याची, भगवंतांनाच कैद करण्याची इच्छा व्यक्त केली. तेव्हा चिडलेल्या भगवंतांनी दुर्योधनाला असंच आपलं विक्राळ रूप दाखवलं होतं आणि मी काय आहे ते सांगितलं होतं. रश्मीरथीमध्ये याचं खूप सुंदर वर्णन केलेलं आहे. तेच तुम्हाला मी ऐकवतो, जे याआधीही ऐकवलंय तेच ऐकवतो, ते ऐका आणि मग विराट रूप दर्शन म्हणजे काय ते आपण समजून घेऊया. ऐका. वर्षों तक वन में घूम घूम, बाधा विघ्नों को चूम चूम, सह धूप धाम पानी पत्थर, पांडव आए कुछ और निखर. सौभाग्य न सब दिन सोता है, देखे आगे क्या होता है. मैत्री की राह बताने को, सबको सुमार्ग पर लाने को, दुर्योधन को समझाने को, भीषण विध्वंस बचाने को, भगवान हस्तिनापुर आए, पांडव का संदेशा लाए.
दो न्याय अगर तो आधा दो, दो न्याय अगर तो आधा दो, पर इसमें भी यदि बाधा हो तो दे दो केवल पांच ग्राम, रखो अपनी धरती तमाम। हम वही खुशी से खाएंगे, परिजन पर असी न उठाएंगे। दुर्योधन वह भी दे न सका, आशीष समाज की ले न सका, उल्टे हरि को बांधने चला, जो था असाध्य साधने चला। जब नाश मनुष्य पर छाता है, पहले विवेक मर जाता है। हरि ने भीषण हुंकार किया, अपना स्वरूप विस्तार किया। डगमग डगमग दिग्गज डोले, भगवान कुपित होकर बोले। जंजीर बढ़ाकर साध मुझे, हां हां दुर्योधन बांध मुझे। यह देख गगन मुझ में लय है, यह देख पवन मुझ में लय है, मुझ में विलीन झंकार सकल, मुझ में लय है संसार सकल। अमरत्व फूलता है मुझ में, संहार झूलता है मुझ में। उदयाचल मेरा दीप्तिभाल, भूमंडल वक्षस्थल विशाल, भुज परिधि बंध को घेरे है, मैनाक मेरु पग मेरे है। दीपते जो ग्रह नक्षत्र निकर, सब है मेरे मुख के अंदर। द्रग हो तो दृश्य अकांड देख, मुझ में सारा ब्रह्मांड देख। चर अचर जीव जग क्षर अक्षर, नश्वर मनुष्य शुर जाति अमर। शतकोटि सूर्य शतकोटि चंद्र शतकोटि सरित सर सिंधु मुद्रा। शतकोटि विष्णु ब्रह्मा महेश, शतकोटि जिष्णु जलपति धनेश, शतकोटि रुद्र शतकोटि काल, शतकोटि दंडधर लोकपाल। जंजीर बढ़ाकर साधीने, हाँ हाँ दुर्योधन बांधीने। भूलोक अतल पाताल देख, गत और अनागत काल देख। यह देख जगत का आदि सृजन, यह देख महाभारत कारण। मृतकों से पटी हुई भू है, पहचान कहां इसमें तू है। अंबर में कुंतल जाल देख, पद के नीचे पाताल देख, मुट्ठी में तीनों काल देख, मेरा स्वरूप विकराल देख। सब जन्म मुझी से पाते हैं, फिर लौट मुझी में आते हैं। जीवा से कड़ती ज्वाला सघन, सांसों में पाता जन्म पवन। पड़ जाती मेरी दृष्टि जिधर, हंसने लगती है सृष्टि उधर। मैं जब ही मूंदता हूं लोचन, छा जाता है चारों ओर मरण. बांधने मुझे तो आया है, जंजीर बड़ी क्या लाया है. यदि मुझे बांधना है मन, पहले तो बांध अनंत गगन. सूने को साध न सकता है, वह मुझे बांध कब सकता है.
हित वचन नहीं तूने माना, मैत्री का मूल्य न पहचाना, तो ले अब मैं भी जाता हूं, अंतिम संकल्प सुनाता हूं, याचना नहीं अब रण होगा, जीवन जय या कि मरण होगा। टकराएंगे नक्षत्र निकर, बरसेगी भू पर Wani प्रखर, फन शेष नाग का डोलेगा, विकराल काल मुख खोलेगा। दुर्योधन रण ऐसा होगा, फिर कभी नहीं जैसा होगा। भाई पर भाई टूटेंगे, विष बाण बूंद से छूटेंगे, वायस श्रगाल सुख लूटेंगे, सौभाग्य मनुज के फूटेंगे। आखिर तू भूशाई होगा, हिंसा का पर दाई होगा। थी सभा सन्न, सब लोग डरे, चुप थे या थे बेहोश पड़े। केवल दो नर न आघाते थे, धृतराष्ट्र विदुर सुख पाते थे। कर जोड़ खड़े प्रमुदित निर्भय, दोनों पुकारते थे, जय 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 जय. ऐकलं? बघ माझे विशाल कुंतल बघ, हे बघ, ते बघ, माझे पाय कुठे आहेत बघ, मी किती अनंत अनंत आहे, म्हणजे मी अनंत गगनात व्यापलेला आहे, अनंत गगन देख, सगळं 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 दाखवतात. माझ्यातलं पाताळ बघ, माझ्यात सगळं काही तुला बघायला मिळेल. आणि तो अं, एवढी मोठी क्या इतनी बडी जंजीर लाया है असा प्रश्न भगवंत विचारतात. इथे विराट रूप दर्शन येतं. आपल्या सगळ्यांचा समज असा होतो, आपल्या सगळ्यांचं म्हणणं असं होतं की भगवंतांच्या मध्ये सगळं काही आहे, असं नाही. हा समज असू द्या, श्रद्धा म्हणून भक्ती म्हणून असू द्या, पण हे सगळं भगवंताच्या मध्ये दिसतंय तसं नाही आहे. भगवंतांनी या सगळ्याला आपल्यामध्ये दाखवून एक गोष्ट सांगितली आहे, जे जे तुला दिसतंय ना त्यात मी आहे. लक्षात? भगवंताच्या मध्ये सगळं आहे याचा अर्थ असा आहे की जे जे सगळं आपण बघतो त्यात भगवंत आहे, त्यात देव आहे, त्यात कृष्ण आहे, सगळ्यात आहे तो. काया ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल एक म्हणतो ना आपण. ही काया पंढरी असेल तर त्यातला आत्मा विठ्ठल आहे, म्हणजे आपल्यात विठ्ठल आहे, आपल्यात देव आहे. एक गाणं आहे बघा, शोधिसी मानवा राऊळी मंदिरी नांदतो देव हा आपुल्या अंतरी, आहे ना, आपुल्या अंतरात तो आहे. म्हणून विराट रूप दर्शनामध्ये जे जे भगवंताच्या रूपामध्ये अर्जुनाला दिसलंय ना ते ते सगळं अस्तित्वात आहे आणि त्यात भगवंत आहे. देव तिथे असतो, तो आपल्या सगळ्यांच्या मध्ये असतो. आणि विराट रूप दर्शनामध्ये तो सर्वव्यापी आहे.
तो सर्वांमध्ये व्याप्त आहे, हेच भगवंतांनी दाखवून दिलेलं आहे. आपण नाही का कुणाला चुकून पाय लागला की नमस्कार करतो. आजकाल नमस्काराची पद्धत बदलली आहे, असा हात लावायचा आणि सांगायचं मी मारलाय, अशी ती पद्धत आली आहे. पण आपण जे पाय लागल्यावर नमस्कार करतो ना, तो नमस्कार हा भगवंताला केलेला नमस्कार असतो. तू सगळीकडे आहेस. अगदी त्या दोह्यामध्ये सुद्धा आहे ना, कबीराच्या ह्याच्यात आहे बघा, कबीराच्या नाही, एका एका शहरामध्ये आहे ते, कुठल्या मला नेमकं नक्की आठवत नाही, पण मस्जिद में बैठकर पीने दे वरना ऐसी जगह बता जहां खुदा नहीं है. काय सुंदर आहे होते. म्हणजे एकतर मला मध्ये बसून पिऊ दे, नाही तर अशी जागा दाखव जिथे देव नाहीये. विसोबांनी काय सांगितलं, विसोबा खेचरांनी तेच सांगितलं ना औंढ्याच्या मंदिरात नामदेवांना गुरुत्व दे, आपलं गुरु नामदेवाचं गुरुपद स्वीकारताना, अरे अशा ठिकाणी पाय ठेव जिथे भगवंत नाही. प्रत्येक ठिकाणी तो आहे, तो चराचरात व्यापलेला आहे, तो सगळ्या ठिकाणी आहे. विराट रूप दर्शनात भगवंत हेच दाखवत आहेत. म्हणजे तो सगळी रूपं त्याच्यामध्ये दिसतात, याचा अर्थ आहे सगळ्या रूपात तो आहे, हे लक्षात घ्या. एक छोटं उदाहरण तुम्हाला मी सांगतो. असं म्हणतात की भोपाळला जेव्हा वायू दुर्घटना झाली होती, वायू गळतीची, तेव्हा भोपाळ शहराच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये प्रचंड विषारी वायू पसरला होता. जो तो भोपाळ सोडून जाण्याच्या प्रयत्नात प्रचंड वेगाने, आणि यात अनेकांनी आपला जीव गमावला होता. शेकडो लोकांनी जीव गमावला, अनेक जण जखमी झाले, अनेकांना अपंगत्व आलं, काहींना फुफ्फुसाचे संसर्गाचे वेगवेगळे आजार झाले, श्वसनाचे आजार झाले आणि सगळी माणसं अडचणीत आली. अशा वेळी भोपाळ स्टेशनाच्या जवळ एक स्टेशन मास्तर होते, त्यांचं नाव आता मला पक्क आठवत नाही, पण त्या माणसाने वायुगळतीचा प्रभाव सुरू असताना काय करावं, तर आजूबाजूच्या त्या स्टेशनवर दोन्हीकडून येणाऱ्या पहिल्या स्टेशनवरती ते फोन करून सांगत होते, इकडे गाडी पाठवू नका. खूप प्रचंड विष तिथं पसरलं जात होतं, वायू वाढलेला होता, खोकत होते, श्वास घ्यायला त्रास होत होता. पण सगळ्या स्टेशन्सना, सगळ्या गाड्यांना ते इंडिकेशन्स देत होते, तुमच्या गाड्या आहेत तिथे ठेवा, इथल्या स्टेशनवर पाठवू नका. पुढच्या सगळ्या, मागच्या सगळ्या, पुढच्या सगळ्या स्टेशनवरती निरोप देत होते सगळ्या. आणि परिणाम, मागच्या स्टेशनवरती सगळ्या गाड्या थांबवल्या गेल्या. जर थांबवल्या गेल्या नसत्या तर काय झालं असतं? काय झालं असतं? गाड्या नेहमीच्या पद्धतीप्रमाणे भोपाळला आल्या असत्या, जवळ आल्या असत्या, थांबल्या असत्या, इंजिन ड्रायव्हरला विषबाधा झाली असती, आतल्या प्रवाशांना विषबाधा झाली असती आणि कितीतरी प्रवासी त्यात दगावले असते.
हा स्टेशन मास्तर स्वतःचा प्राण जाईपर्यंत प्राण जाईपर्यंत फोन करत होता आणि शेवटचा फोन करून त्याच टेबलवर त्याचं प्राणोत्क्रमण झालं होतं. भगवंत सगळीकडे असतात. त्या स्टेशन मास्तरच्या रूपात अनेकांचे जीव वाचवणारे भगवंत होते. तुम्ही पाण्यात पडलाय, वाचवायला येणारा माणूस भगवंत असतो. तुम्ही आगीत सापडलाय, वाचवायला येणारा फायर फायटर भगवंत असतो. तो सगळ्या रूपाच्या मध्ये आहे, त्याला ओळखता आलं पाहिजे. अर्जुनाला दाखवलेलं विराट रूप दर्शन असंच आहे. मी सगळ्या ठिकाणी आहे याची जाणीव भगवंत अर्जुनाला करून देतात. नमस्कार.